एकूण एक शंकरपाळीला लेयर्स बघा किती छान आलेले आहे. चवीलाही खूप छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे.
तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम क्रिस्पी आणि खस्ता झालेली आहे बघा, मस्त खस्ता शंकरपाळी झालेली आहे.
नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण भरपूर लेयर्स असलेली खुसखुशीत खारी शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत. ही खायला तर टेस्टी लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. घरच्या बेसिक साहित्यापासून बनणारी आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. या शंकरपाळ्या दिवाळीतच नाही एरवीही तुम्ही करून खाऊ शकतात. लहान मुलांना मधल्या वेळात खाण्यासाठी काही ना काही लागतंच, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. या शंकरपाळ्या संध्याकाळच्या चहाबरोबर स्नॅक्स म्हणूनही खाण्यासाठी चांगले आहे. शंकरपाळी गोड नसल्यामुळे डायबिटीजचे लोकही खाऊ शकतात. हवाबंद डब्यात ठेवल्या तर या शंकरपाळ्या महिनाभर चांगल्या राहतात. चला तर पाहूया खुसखुशीत क्रिस्पी शंकरपाळ्या कशा करायच्या.
या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. हा मेजरमेंटचा आपला कप आहे ना, याच्याने दोन कप मैदा घेतलेला आहे. मीठ चवीपुरतं, ओवा आणि पाव कप तेल घेतलेला आहे. सर्वात आधी आपण आता कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी हा मैदा घेते, हा चवीपुरतं मीठ, हा ओवा आहे ना हातामध्ये जरासा क्रश करून टाकूया आपण, आणि हे तेल. हे जे मी प्रमाण सांगितलं आहे ना हे परफेक्ट आहे प्रमाण. या प्रमाणात जर तुम्ही घेतलं ना तर तुमच्या या खाऱ्या शंकरपाळ्या ना एकदम छान बनतील. आणि यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काळी मिरी पावडर मग टाकली तरी चालेल, कुटून काळी मिरी, त्याच्याने पण खूप छान लागतात या. हे तेल ना आपण पूर्ण पिठाला व्यवस्थित छान चोळून घेऊया व्यवस्थित. हे तेल बघा मी पूर्ण पिठाला ना व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता छान याची बघा अशी मूठ पडते ना, म्हणजे व्यवस्थित आपलं मोहन झालेलं आहे याच्यामध्ये असं. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ना पीठ मळून घेऊया. पाणी अगदी थोडं थोडं घाला तुम्ही, पातळ नाही आपल्याला घट्ट गोळा करायचा आहे याचा, पुरीपेक्षा पण घट्ट करायचा आहे आपल्याला हा गोळा. एकदम पाणी टाकलं तर मग पातळ होईल तुमचं आणि मग व्यवस्थित ना आपल्याला लाटता येणार नाही, त्यासाठी हा गोळा ना तुम्ही घट्ट भिजवून घ्या. हे पीठ बघा मी मस्त मळून घेतलेलं आहे, चांगलं हे असं घट्ट मळून घ्यायचं आहे बघा व्यवस्थित. आणि दोन ते तीन मिनिटं ना हे पीठ चांगलं चुरून घेतलेलं आहे व्यवस्थित हे. आता आपण ना वीस मिनिटं याला रेस्ट करायला ठेवूया आणि मग याच्या शंकरपाळ्या करूया.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
वीस मिनिट झाले बघा आपल्या पिठाला रेस्ट करून. आता आपण हा गोळा आहे ना परत एक थोडा वेळ, एक अर्धा मिनिट परत चुरून घेऊया चांगला.
चांगलं असं घट्ट पीठ पाहिजे तरच आपली शंकरपाळी ना एकदम खस्ता आणि मस्त होईल. या पिठाचे ना आपण आता चार भाग करून घेऊया. या पिठाचे आपण असे चार समान गोळे करून घेतलेले आहे. त्यातला आता एक गोळा घेते मी आता आणि बाकीचे ना आपण हे झाकून ठेवूया. एक गोळा घेतलेला आहे मी हा आपला कणकेचा. याचे ना आपण आता आपल्याला जितकी होईल तितकी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे एक मोठी. यामध्ये आपण तेलाचे मोहन आणि पीठ जरा घट्ट मळलेलं असल्यामुळे बघा आपल्याला ना वरनं पीठ किंवा तेल लावायची काहीच गरज नाही पडली, अजिबात पीठ आपलं चिटकत नाही आहे. ही पोळी पहा इतकी छान मी असं पातळ लाटून घेतलेली आहे बघा, ही अशी अशीच पातळ लाटून घ्या तुम्ही पोळी. आणि आता त्याच्यावर ना आपण तेल टाकूया. पूर्ण तेल आहे ना त्या पोळीवर पसरून घेऊया आणि याच्यावरच थोडा थोडा मैदा ना भुरभुरूया असा चमच्याने ना हा मैदा पूर्ण पोळीला लावून घेऊया व्यवस्थित. आता आपण ना ही पोळी अशी फोल्ड करून घेऊया अर्धी थोडी आणि या साईडनी पण अशी, आणि याच्यावर पण आता आपण थोडं तेल लावून घेऊया आणि परत मैदा टाकूया तसा. हे सर्व प्रोसिजर आहे ना हे करणे गरजेचे आहे, तरच आपल्या ह्या शंकरपाळीला ना छान आपल्या लेयर्स येईल मस्त. आणि मग हे असं करूया इकडे हे फोल्ड आणि हे इकडनं असं, म्हणजे हे चौकोने करून घेऊया आपण. परत आता आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना ना आता थोडासा लांबटच घ्या. आता आपल्याला पहिल्या इतकी पातळ नाही लाटायची आहे, थोडीशी जाडच ठेवायची आहे. हे आपण आता लाटतोय ना थोडं अलगद हातानेच लाटा, जास्त प्रेशर दिलं ना तर मग आपले ते लेयर्स आहे ना ते चिटकून जातील आणि मग मोकळे होणार नाही. आपण आधी ते चौकोनी भाग फोल्ड केलेले होते ना तर ती बाजू ना आतमध्ये घ्या. परत आता वरनं असंच तेल लावा आणि परत त्याच्यावर ना मैदा थोडासा भुरभुरून घ्या.
याला आता आपल्याला परत फोल्ड करायचा आहे. हे एक फोल्ड आहे आपला आता, आणि हा फोल्ड परत याच्यावर आणायचा आहे. आणि परत आता आपल्याला याला ना थोडंसं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं अलगद हातानेच लाटा आहे, थोडंसं आडवं पण आणि मग बाकीचं उभं लाटून घ्या चांगलंच. हे पहा, अशी उभी पट्टी मी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. आता आपण ना याचे काप करूया. उभे काप करायचे आहे आपल्याला. एक एक इंचाचे काप करा, तुम्ही जास्त मोठेही करू नका आणि जास्त छोटेही नका करू. हे पहा किती सुंदर काप झालेले आहे. आतापासूनच लेअर सुटलेले आहे. तेलात टाकले ना तर अजून छान आपले लेअर सुटतील. हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. याच पद्धतीने ना बाकीचे सर्व मी लाटून असेच स्टिक करून घेते व्यवस्थित सगळं, आणि नंतर मग आपण फ्राय करूयात. एवढ्या पिठामध्ये बघा एवढे Shankarpale ना तयार झालेला आहे आपल्या. आता आपण तळून घेऊया. गॅसवर मी कढईमध्ये ना तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे बघा. हे आपल्याला शंकरपाळ्या आहे ना मीडियम गॅसवरच तळायचे आहे, फुल गॅसवर नाही तळायच्या. फुल गॅसवर तळल्या ना तर वरनं लाल होतील आणि आतनं कच्च्या राहतील, खस्त्या होणार नाही चांगल्या आपल्या. आणि कढईमध्ये बसतील ना तेवढ्याच टाका, जास्त नका टाकू. शंकरपाळीला लेयर्स बघा आपल्या किती छान लगेच सुटल्या बघा. एकूण एक शंकरपाळीला किती छान मस्त लेअर सुटलेले आहे बघा, मस्त आहे आलेले आहे. या शंकरपाळीला खूप छान लागतात चवीला. आमच्या घरात माझ्या मुलांना खूप आवडतात या शंकरपाळ्या, नेहमी बनवते मी अशा. हे दिवाळीतच नाही, आपण एरवी पण असं करून ठेवलं तर संध्याकाळच्या चहाबरोबर, संध्याकाळी स्नॅक्स म्हणून लहान मुलांना खायला खूप चांगलं लागतात या मस्त. आणि अशा लांब स्टिक कापल्या आहे ना आपण तर लहान मुलांना हातात धरायला पण बरं पडतात खाताना असं. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण आता हे तळून घेऊया. हे शंकरपाळ्या ना तुम्ही सतत असं हलवत राहा, म्हणजे सर्वच अंगी आपल्या छान एकसारख्या तळल्या जातील. मग हे पहा मस्त तळून झालेला आहे आपल्या. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. कलर पण किती सुरेख आला आहे बघा याचा. याच पद्धतीने मी बाकीच्या पण सर्व आपल्या तळून घेते.
दुसरा पण घाणा तयार झाला आपला तळून. आता याच पद्धतीने बाकीचे सर्व मी तळून घेते. एवढ्या या पिठामध्ये बघा इतक्या शंकरपाळ्या झालेल्या आहे. एकूण एक शंकरपाळीला मस्त लेयर्स आलेले आहे बघा. एक तोडून दाखवते तुम्हाला, हे बघा एकदम क्रिस्पी आणि खस्ता झालेली आहे बघा, मस्त खस्ता शंकरपाळी झालेली आहे. यावर ना तुम्ही लाल मिरची पावडर, चाट मसाला पण टाकून भुरभुरून छान लागतात. तुम्हाला पाहिजे असेल तर तसं करू शकता तुम्ही. हे पहा, आपली भरपूर लेयर्स असलेली खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. या शंकरपाळ्या हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या तर महिनाभर चांगल्या राहतात.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.